नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree मसाल्यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बिर्याणी मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी धनं घेतलेला आहे. धनं इथे मी 4 चम्मच घेतलेला आहे. कसुरी मेथी 2 चम्मच घेतलेली आहे. मिरी घेतलेली आहे 2 चम्मच. एक छोटंसं जायफळ घेतलेलं आहे. 2 चम्मच लवंग, 3 चम्मच मी हिरवी वेलची घेतलेली आहे. 1 चम्मच मसाला वेलची घेतली आहे. 1 चम्मच शहाजिरं घेतलेलं आहे. 1 चम्मच जावित्री घेतलेली आहे आणि 1 चम्मच मी साधं जिरं घेतलेलं आहे आणि इथे मी दालचिनी घेतलेली आहे. आणि आपल्या मसाल्याला कलर येण्यासाठी मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मिरची असेल तर तुम्ही मिरची वापरू शकतात आणि तुम्हाला जर मिरची मसाला दोघं वापरायचं नसेल तरी चालेल, कारण हा मसाला आपण फक्त कलर येण्यासाठी वापरणार आहोत. आणि अर्धा चम्मच मीठ घेतलेला आहे. आणि आपल्याला 10 ते 15 तेजपान पण घ्यायचे आहे. प्रथम आपण तेजपान टाकून घेऊ. जे जे हलके मसाले ते आपण आधी भाजून घेऊ. कसुरी मेथी टाकते आणि धनं टाकते. मसाले आपल्याला खूप भाजायचे नाही, फक्त मसाल्यातला ओलावा निघून जावा म्हणून आपण त्यांना गरम करून घ्यायचं. तेजपान मी असे तोडून घेतले, त्यामुळे लवकर गरम होऊन जाते. हा बिर्याणी मसाला आपण मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी, व्हेज पुलाव आणि पनीर बिर्याणीसाठी वापरू शकतो. हलकासा मसाला भाजला गेला आहे, आता तो मी काढून घेते. तर आपण दालचिनी टाकून घेऊ. हे सर्व मसाले आता आपण एकत्र भाजून घेऊ. आपल्याला हे मसाले फक्त कोरडे, हे मसाले आपल्याला फक्त गरम करायचे आहेत. बघून घ्यायचं, गरम झाले असतील तर गॅस बंद करून द्यायचं.
जायफळ वापरताना आपल्याला छोटंच जायफळ वापरायचं असेल, तुमच्याकडे जर छोटं नसेल तर तुम्ही अर्धच जायफळ वापरा. ते आता आपण किसून घेऊ. आता आपण हे सर्व मसाले मिक्सरमध्ये दळून घेऊ. मसाले आपल्याला गार झाल्यावरच दळायचे आहे. आता आपले मसाले गार झाले आहेत, आपण दळून घेऊ. आता आपला मसाला दळून झालेला आहे. मसाला दळत असतानाच मी आपण जे जायफळ किसलं होतं ते, लाल मिरची आणि हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आणि मसाला आपल्याला थोडासा जाडसरच दळायचा आहे. जसं आपल्याला दुकानात बिर्याणी मसाला भेटतो जाडसर, तसंच आपल्याला ठेवायचा आहे. शकतात आता आपल्या मसाल्याला किती छान कलर आलेला आहे आणि कलरबरोबर त्याचा वास पण खूप छान येतो आहे. विकतच्या मसाल्यापेक्षा खूप छान वास येतो आहे. तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने असा मसाला नक्की करून बघा. आणि मी ह्या मसाल्याला सर्व साहित्य घेताना आपला पोहे खायचा चम्मच असतो त्या चम्मचनी माप घेतलेलं होतं. तुम्हाला जर जास्त मसाला बनवायचा असेल तर तुम्ही वाटीनी माप घेऊ शकतात. आपला हा मसाला आता 100 ग्रॅम बनलेला आहे आणि आपण असा मसाला 6 महिने पण करून ठेवला तरी चालेल.
तुम्हाला जर बिर्याणी मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.